आष्टी विधानसभा मतदारसंघात सुरेश धस यांची दहशत आहे त्या ठिकाणी माझ्यावर अनेक वेळा अन्य अत्याचार झालेत मी न्यायालयात माझं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे ज्यावेळेस मी न्यायालयामध्ये गुन्हे वाढवण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस यामध्ये पोलीस कमी करतात सुरेश धस यांचे सर्व आखांचे बॉस आहेत त्यांच्या विरोधात एक हजार पानांचं मी पत्र तयार करून आणलंय त्याचे पुरावे देखील माझ्याकडे आहे सव्वीस मार्च पर्यंत जर मला न्याय मिळाला नाही तर मी विधान भवनासमोर रॉकेल ओतून घेऊन आत्मदहन करणार आहे सदाशिव चौधरी आष्टी येथे गेली पंधरा वर्ष आलं बीड जिल्ह्यात आष्टी येथे गेली पंधरा वर्ष आलं मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम दस, जा, करत असताना मला ज्याप्रमाणे आमदार सुरेश धस यांनी ज्या ज्याप्रमाणे हॅरेसमेंट केली व स्वतःच्या राजकीय पदाचा गैरवापर करत ज्याप्रमाणे त्यांनी त्यांच्यावरती तीनशे पंच्याण्णव हे हायकोर्टने लावलेलं दरोड्याचं कलम आहे आणि हे कलम असताना त्यांना अद्यापपर्यंत पर्यंत त्यांच्यावरती योग्य ती कारवाई झालेली नाही न्यायालयामध्ये माझं सर्व प्रकरण आहे आणि सर्व गोष्टी न्यायालयात माझ्या आहेत अशा न्यायालयात असताना सुद्धा त्याच्यावरती पोलिसांनी जी कमी सेक्शन परत मी हायकोर्टमधून लावतोय परत पोलिस प्रशासन हे त्याच्यावरती कमी सेक्शन करते याच्या मागे नेमकं पैशाची देवाण घेऊन आहे का याचा गोड बंगाल काय हा मला समजत नाही म्हणजे मी किती नैराश्य म्हणजे किती माझे जीवन माझं म्हणजे मानसिक शारीरिक आर्थिक मी किती नुकसान करून घ्यायचं की जेणेकरून सुरेश दसांना आणि त्यांचे जे काय आहे त्यांना ते वाटतंय की बाबा आम्ही अशा प्रकारे अत्याचार केला म्हणजे सगळे महाराष्ट्र असा शांत बसेल आणि सहन करत जाईल तर आम्ही ते गोष्ट सहन करणार नाही मला ते आता त्या गोष्टी मला सहन होणार नाहीत हे बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यामध्ये कशा प्रमाणात हे सुरेश दस यांच्या मार्गदर्शनाखाली चालतात आणि ह्या सर्व आकांचा त्यांना सुरेश दसांना बॉस म्हणून समजलं जातं आणि त्या सर्वांचा आकांचा बॉस हे सुरेश दसेल आणि ह्याचे मी पुरावे एक हजार पानाचे पुरावे मी आपल्या सर्वांसमोर मीडियासमोर व त्याचप्रमाणे एस पी साहेबांना सुद्धा मी आत्ता सांगत येतोय आणि मला जर का न्याय मिळाला नाही तर मी विधान भवनासमोर सव्वीस तारखेला मला जर न्याय मिळाला नाही तर येत्या सव्वीस तारखेला मी विधान भवनासमोर रॉकेन ओतून घेऊन हे रॉकेल ओतून घेऊन मी विद्या मोरासमोर समोर करणार आहे सव्वीस तारखेपर्यंत जर का सुरेश दसांना जर अटक केली नाही तर मी आपल्याला म्हणजे सांगतो की महाराष्ट्रासमोर मी हे रॉकेल ओतून घेऊन विदा मोरासमोर माझं जीवन संपून घेणार आहे सुरेश दसांना अटक करण्यासाठी एक हजार पालजय पुरावे माझ्याकडे आहेत ते मी आदेशपी पी साहेबांना देणार आहे ज्याप्रमाणे संघटित गुन्हेगारी त्यांनी चालवली आहे आणि त्यांच्यावरती खरं तर मोकेशी कारवाई झालेली पाहिजे आणि त्यांच्यावरती एवढं सगळं होऊन सुद्धा मोक्याची कारवाई होत नाही मी मला माननीय मला माननीय एस पी साहेबांनी आज भेटण्यासाठी वेळ भेट दिलेली आहे आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की जे वाष्टीचे आमदार आहेत सुरेश रामचंद्र दस यांच्यावरती माझं तीनशे पंच्याण्णवचा हायकोर्टातून लावलेला हे आहे सेक्शन आहे आणि त्यांच्या विरोधात माझा एफ आय आर आहे तर याच्यामध्ये शंभर टक्के त्यांना आपले जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब आणि रश्मी शुक्ला मॅडम हे शंभर टक्के पूर्णपणे कारवाई करते असा विश्वास आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी आष्टीमध्ये दहशत म्हणजे विरोधा विरोधात जे उभं राहतात त्यांच्यावरती दहशत दहशतवाजवायचं काम केलेलं आहे त्यांनी जर का मला जर का ह्या गोष्टीमध्ये जर न्याय मिळाला नाही तर सव्वीस तारखेला मी विधान सव्वीस तारखेला जर का सव्वीस तारखेच्या आतमध्ये सव्वीस तारखेच्या आतमध्ये जर का सुरेश दस यांना त्यांच्या आमदारकीचा राजीनामा व त्यांना अटक झाली नाही तर मी विधान भवनाच्या दारामध्ये आत्मोदन करणार आहे ही माझी या निमित्ताने आता हे सुरेश अण्णांचे जे वागणं आहे ते काय आमच्या महाराष्ट्राच्या आणि आष्टी तालुक्याच्या पुढच्या पिढ्या खराब करणारं जे राजकारण आहे ते काय आम्हाला आम्ही चालू देणार नाही त्यांच्या विरोधामध्ये मी कायम काम करणार आणि चोवीस तास मी आष्टीमध्ये राहणार आणि जे काय होईल त्याचे परिणाम तुम्ही सव्वीस तारखेपर्यंत अटक करू नका मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो विधानभवनाच्या दारामध्ये मी आत्मदन करून घेणार आहे कारण मी हॅरेसमेंट माझी एवढी झालेली आहे आष्टीच्या बाहेर जे जेवढी काय विषय असते आष्टीच्या बाहेर जाऊनच द्यायचं नाही आणि पोलीस प्रशासनाने त्यांच्यावरती अजिबात कारवाई करायची नाही याच्यासाठी मी आता नैरस आहे सर्व गोष्टीमुळे दहशती खाली सुरेश दस यांच्या दहशतीखाली आष्टी जसा ह्या सर्व आकांचा बॉस आणि यांचं ज्याप्रमाणे दहशतीचं काम चालू आहे त्यांच्या विरोधामध्ये मी सध्या जर का मला न्याय मिळाला नाही तर मी विधान सव्वीस तारखेला विधान भवनाबाहेर आत्मधन करणार आहे मी या निमित्ताने आपल्या सर्वांना एक सांगतो आणि मला एस पी साहेबांनी आज भेटण्याची वेळ दिलेली आहे त्यामुळे मी एस पी साहेबांसमोर आज त्यांना जाऊन भेटणार माझं गारांना सगळं मी सर्व पुराव सहित एक हजार पानाचे पुरावे मी एस पी साहेबांना आणि मला निश्चित विश्वास आहे की माननीय एस पी साहेब हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये ज्या पद्धतीने आपल्या महाराष्ट्राचे भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करण्याचं एक अँड <laughs> प्रेस